नमस्कार, मी Rajendra Salokhe. यापूर्वी मी एक व्हिडिओ तयार केला होता ज्याचं टायटल होतं की बुद्धिबळ खेळताना घ्यायची काळजी. त्यामुळे वेगवेगळ्या कुठल्या फोर्क्स आणि याच्यापासून सावध राहायचं याचं त्याच्यावर विवरण होतं. आणि मग त्यातलं काही विस्ताराने दाखवण्यासाठी मी त्यानंतर एक व्हिडिओ केला होता, त्याला भाग दोन म्हटलं होतं की सी टू सी सेवन वगैरे ठिकाणी नाईट येणं हे किती डेंजरस असतं. त्यातलाच एक मुद्दा घेऊन आता हा व्हिडिओ केला आहे की पॉन फोर्क याचं टायटल आहे. पॉनचा जो फोर्क होतो तो काही वेळा अतिशय धोकादायक असतो, कारण प्रतिस्पर्ध्याला लूज होण्यासारखं काहीच नसतं, पॉननी फोर्क केलेलं असतं आणि आपण मात्र चांगला मोहरा त्याच्यामुळे हरवून बसतो. आता ह्याच्यात जे खेळ माझ्याकडे आहेत ते सगळे मोठ्या मोठ्या लोकांचे, बॉबी फिशर वगैरे वगैरे असल्यामुळे त्यांचं फार मोठं पॉन फोर्कने नुकसान झालेलं नाही, पण कशा तऱ्हेने तो पॉन फोर्क उद्भवतो हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल म्हणून हा व्हिडिओ देत आहे. हा गेम पहिलाच बॉबी फिशर आणि पीटर लॅपिकेनमध्ये झालेला आहे. बॉबी फिशर व्हाईट, ओपनिंग आहे Reti King's Indian attack, knight to F थ्रीने चालू केलं, नाईट एफ सिक्स तो खेळला. आता मी थोडा खेळ बराबर फोर्कपर्यंत येतो की फोर्क कुठे आला होता नेमका, तर बघा थोडासा थोडी ओपनिंग पण लक्षात यावी म्हणून मी खेळाची सुरुवात देतो, नाही तर नुसताच तो फोर्क दाखवला असता. साधारण हे कसं खेळलं जातं याचा ऑब्झर्व करा. बॉबी फिशर पांढऱ्या सोंगट्या आणि Peter Lapiken U S Open match, fifty seventh U S Open match इथं वरती लिहिलं. आता आपण पोचलो आहोत थोडंसं मागे. आता ह्या पोझिशनमध्ये आहे तर या तर बॉबी फिशरने काय केलं की जो डी फोरला नाईट आहे त्याने सी सिक्सचं पॉन मारलं, सी सिक्सचं पॉन मारलं. आता हे त्या पीटर लॅपिक यांनी क्वीनने मारलं आणि याने हे पॉन डी फायला क्रॉस केल्यानंतर, सी क्रॉस डी फाय केल्यानंतर पॉनचा फोर्क झाला. घोडा आणि वजीर यांना फोर्क बसला आहे. यातलं एक मारणार आहे नक्की. म्हणजे पॉनला सपोर्ट या क्वीनचा आहे, त्यामुळे पॉन काय ते मारू शकत नाही, क्वीन हलवावे लागणार, म्हणजे हलवणार असतो. सॉरी, त्याने वेगळीच चाल केली, घोडा हलवून त्याने या क्वीनला थ्रेट दिली, त्याने सुटका करून घेतली त्याच्यानं. और या पॉन फोर्कमधनं त्याने सुटका करून घेत घेतलेला हा फोर्क आहे. पण इथे आपल्याला पॉन फोर्क दिसून आला. या फोर्कमधनं त्याने चांगल्या पद्धतीने सुटका करून घेतली. दुसरा बघूया उदाहरण. हा परत बॉबी फिशर आणि वॅसिली स्माइलस्लॉव यांच्यामध्ये झालेला आहे. बर्ड ओपनिंग, परत बॉबी फिशर व्हाईट आहे. बिशपच्या वरचं दोन घर प्यादा एफ फोर खेळून बर्ड्स ओपनिंग चालू होत आहे आणि आता तो डी फाय खेळतो ब्लॅक. परत आपण आता पॉन फोर्कपर्यंत येऊया. काय वेळा कुठल्याही पिनमधनं फोर्कमधनं सुटका करायचे उपाय अचानक आपल्याला सापडतात. विशेषतः क्वीनला किंवा राजाला दुसरी काहीतरी थ्रेड बसत असेल तर ते सुटका होऊ शकते त्याच्यातून. आता आपण एक्झॅक्ट इथे फोर्कला चालू आहे, त्याच्या थोडं पाठीमागे जाऊया की काय नक्की करण्यात आलं आहे. ही पोझिशन आहे, ही म्हणण्यापेक्षा इथे पोझिशन आहे. ह्या बिशपने याने काळ्या खेळाडूने पॉन मारून टाकलं सी टूला मारल्याने नाईटने हे बिशप मारून टाकला. नाईटने मारल्यानंतर हे पॉनवरती आलं आणि हा पॉनचा फोर्क झाला क्वीनला आणि नाईटला. आता वरून या पॉनला सपोर्ट इथे क्वीनचा आहे, त्यामुळे पॉन मारता येत नाही. आता याला काय क्वीन त्याने हलवली, त्याने नाईट मारला, त्याने पॉन मारून टाकला. म्हणजे एक पॉन त्याला जादा मिळाला आहे काळ्या खेळाडूला. हां, तर असा हा पॉनचा इथे पॉनचा फोर्क आहे. काही वेळा काही न मारता नुसताच असा फोर्क होऊन बसतो खेळामध्ये अनेक वेळा आणि मग पंचायत होऊन बसते.
या बहुतेक खेळामध्ये मी म्हटलं काय जास्त हे झालं नाही. आता इथे जुडिथ पोलगर व्हाईट आहे म्हणजे तर काय, आणि विक्टर कोर्चोई तो ब्लॅक आहे. हा खेळ झाला आहे फ्रेंच डिफेन्स. हां, मॅकॉचिन लास्कर व्हेरिएशन फ्रेंच डिफेन्स आहे. French defence E four E सिक्सने होतो. ह्या पुढच्या मूव्ज फ्रेंच डिफेन्सच्या या आता बरोबर आपण नेऊया फोर फोर्कपर्यंत पोहोचूया. जुडिथ पोलगर एक ग्रेट, खूप इंटेलिजंटली खेळते अर्थात, म्हणून काय जिंकत सुटते असं नाही, पण खेळ खूप त्याचे इंटेलिजंट असतात. आता मी एक एकदम फोर्कच्या काही मूव्ज अलीकडे येतो. साधारण इथून आपण बघायला सुरुवात करूया. रुकला थ्रेट दिली. आता रुक यांनी क्रॉस केला. या रुकला या काळ्या पॉनने थ्रेट दिलेले आहे. याने हे जी सेवनचं पॉन मारून टाकलं. हां, यांनी म्हणजे हिने जुडिथ पोलगरने मारून टाकलं. त्यांनी रुकनी रुक मारून टाकला, रुक क्रॉस जी सेवन केलं आणि या पॉनने मारून किंग आणि रुकला पॉनचा हे झालं आहे, फोर्क झाला. म्हणजे आता राजा तर हलवा लागणार आणि हा रूक मारला जाणार. परत ते पॉन पण मारलं जाते, मारला गेला चेक, परत ते पॉन मारलं जाते. तर अशा तऱ्हेने हा इथे पण बघितला पॉनचा फोर्क, राजा आणि रुकला फोर्क केला आहे आणि त्या पॉनला सपोर्ट आहे खाली रुकचा, त्यामुळे राजाने याला मारता येत नाही. दुसरं उदाहरण बघूया, Viktor Korchnoi and John Nunn. John Nunn एक ग्रेट प्लेअर होता, माहीत असलेला आपल्याला. किंग्ज इंडियन डिफेन्सने खेळलेला आहे. सी फोर हे आता बरोबर नाही तो पुढच्या मूव्स. म्हणजे हा पॅटर्न लक्षात ठेवा, कधी पण त्याचं पॉनवर येऊन फोर्क, कित्येक मोठे मोठे खेळाडू त्या फोर्कमध्ये फसलेले आहेत.
तेव्हा आपल्या दोन मोहऱ्यांच्या डोक्यावर कधी पॉन येईल याच्याकडे आपण लक्ष ठेवायला पाहिजे. त्या पॉनचा इथे फोर्क झाला. क्वीन आणि बिशपला हे काळं पॉन आलेलं आहे, जी फायवर याने फोर्क केला आहे. एक तर क्वीन मरते नाही तर बिशप मरते. आता क्वीन आपण वाचवणार, त्यामुळे बिशप गेला. ह्याच्या आधीची सिच्युएशन काय बघूया. लॉस तसं काय नाही आहे त्याच्यामध्ये. याने हा नाईट घेतला पांढऱ्या खेळाडूने, क्वीननी क्वीन क्रॉस एफ फोर केलं आणि मग याने फोर्क केला आणि त्याने हा बिशप घेतला. मी म्हटलं हे खेळांमध्ये लॉस असं काय मोठं नाही आहे. हा टैमोर रॅस डबाव आणि डॅन झोलर यांच्यामध्ये झालेला खेळ आहे. दोघे एक सत्तावीसशे अठ्ठावीस आणि चोवीसशे पंचावन्न रेटिंगचे आहेत. बोगो इंडियन डिफेन्स, हे सगळे डिफेन्सेस आणि त्यातले टॅक्टिक्स आणि हे बघायला लागले तर आता मी कारोकांवर जरा जास्त भर देऊन अजून व्हिडिओ करणार आहे. आणि मी सुरुवात केली तेव्हा मी असं टार्गेट ठेवलं होतं की एक शंभर व्हिडिओ चेसवर करायचे. आता मला वाटायला लागलं की हजार व्हिडिओ चेसवर होतील. हे त्या एकदम जम्प करतोय मी मूव्सला. हा नाईट मारला, हे बघा ह्या नाईटनी पॉन मारलं. आता जर ह्या काळ्याने जर एफ सिक्सच्या नाईटनी हा नाईट मारला, असा मारला तर हा पॉनचा फोर्क होते आणि तो नाईट जातो. या पॉनला पॉनला पॉनच्या फोर्कला बऱ्याच वेळा पॉनचा सपोर्ट असा लागतो, पण काय वेळा गरज नाही. वर दोन हत्ती असले आणि बरोबर हा पॉन एक मध्ये बसलं तर एक हत्ती गेलाच, त्या पॉनला काही सपोर्टची पण गरज नाही. आता त्याने मारला नाही आहे तो, त्याने नाईट इकडे नेला किंग, बाकी बाकी सगळा खेळ पुढचा संपूर्ण खेळ माझ्याकडे आहे, पण फक्त पॉन फोर्क त्यातला दाखवायचा म्हणून मी घेतलेला आहे. नेक्स्ट हा आहे तो क्वीन्स गॅम्बिट ॲक्सेप्टेड. हा गाटा कॅमस्की आणि कृष्णन शशिकिरण यांच्यामध्ये झालेला गेम आहे. सुरुवात मी दाखवतो कारण ओपनिंग थोडेसे आपल्या लक्षात यावेत. हे खरं क्वीन्स गॅम्बिट ॲक्सेप्टेड थोडंसं प्रकारचं आहे, पण नाईट त्याने आधी काढला, ह्याने नाईट काढला आणि मग हा डी फाय खेळला आणि मग हे गॅम्बिट त्याने इथे दिलं सी फोरला आणि ते मारलं त्याने, म्हणजे ॲक्सेप्ट केलं. हां, आता मधल्या मूव सोडून देतोच मी आणि पॉन फोरकडे आपण येऊ.
या काही पॉन फोर्क याच्या आधीच्या थोड्याशा मूव्ज आहेत. हे बघा, हां, थोडासा मगासारखाच आहे. हा पांढरा नाईट जो आहे डी थ्री, त्याने ए फोर नाईटला क्रॉस केलं. क्रॉस केल्यावर वरून पॉन आला आणि त्याला फोर्क केला आणि दोघांपैकी एक गेला. तर अशा तऱ्हेने नाईट आणि बिशपला इथे फोर्क झालेला आहे. हे पण खेळाडू गाटा कामेस्की आणि या किरण शशिकिरण मग काय सांगितलं मी, सत्तावीसशे पाच आणि सव्वीसशे नव्वद म्हणजे सत्तावीसशे सत्तावीसशे रेटिंगचे लोक आहेत. तशा तऱ्हेने आपण सहज त्या ह्याच्यामध्ये, मी तर कितीतरी वेळा पॉन फोर्कमध्ये फसलो आहे, सहज आपण फसतो. त्यामुळे ह्याच्यापासून सावध घ्यायला पाहिजे की आपले दोन मोहरे आहेत आणि वरून त्याच्या डोक्यावर पॉन येते का ह्याच्याकडे सारखं खेळामध्ये लक्ष देत राहायला पाहिजे. धन्यवाद. बघत राहायच्या. थोडा आता मी कारोकांवर लक्ष देतो आणि कारोकांचे जरा काय मटेरियल माझ्याकडे व्हिडिओ करायचे तर ह्याच्या पुढे ते मी करणार आहे. आज आहे पंधरा सोळा मार्च वीसशे सतरा. धन्यवाद. बघत राहा.